महाराष्ट्रातील धनगर समाजाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत आरक्षणाच्या यादीत समाविष्ट करून देखील राज्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील धनगर समाजाला गेली 70 वर्षांपासून अनुसूचित जमातीच्या सवलतींपासून वंचित ठेवल्याने महाराष्ट्रातील धनगर समाजातील सहा मल्हार योद्धे 15 दिवसांपासून 9 सप्टेंबर 2024 पांडुरंग पंढरीच्या विठ्ठलाच्या साक्षीने बेमुदत आमरणाला उपोषणाला बसले. राज्य शासन आणि प्रशासन यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याने 23 सप्टेंबरपासून संतप्त धनगर समाजाने महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन केलंय. पंढरपूर येथील उपोषणाला बसलेल्या धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी आणि धनगर समाजाला एसटी आरक्षणाचे विनाविलंब अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी पाचोरा शहर आणि तालुक्यातील सकल धनगर समाजातील पदाधिकाऱ्यांसह समाज बांधवांनी पाचोरा येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी पाचोरा नगरपालिकेचे नगरसेवक बापू रहटकर, होळचे सरपंच गजेंद्र पाटील, आखतवाडीचे सरपंच संजय परदेशी, विकास संचालक डोंगर आप्पा गडरी, पृथ्वीराज गडरी, कुराडचे सरपंच विलास पाटील, पाचोरा येथील किशोर पेंढरकर, नामदेव धनगर, सुनील निळे, नाना धनगर यांसह पाचोरा शहर आणि तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी संजय परदेशी, आखातवाडे, पाचोरा.